नमस्कार. श्री शिव महापुराण रुद्र संहिता कुमारखंड अध्याय क्रमांक पाच, कुमाराला अभिषेक. श्री गणेशाय नमः. ब्रह्मदेव नारदांना म्हणाले, हे मुने, कुमाराला आणण्यासाठी पार्वतीने मोठा रथ पाठवला होता. तो अतिशय अद्भुत आणि मनोहर होता. शंभर चाके असलेला तो वेगवान रथ स्वतः विश्वकर्माने तयार केला होता. त्या रथाबरोबर श्रेष्ठ पार्षदगण होते. कृतिकांचा निरोप घेऊन कुमार जड अंतःकरणाने त्या रथाकडे निघाला. तेव्हा त्या सहाही माता दुःख व्याकुळ होऊन त्याच्यापाशी आल्या. त्याला आलिंगन देऊन रडू लागल्या. त्या म्हणाल्या, कुमारा, आम्हाला सोडून तू कुठे निघालास? तुला काहीच कसे वाटत नाही? तू इतका निर्दयी कसा? आमचे तुझ्यावर किती प्रेम आहे हे तू जाणतोस. आम्ही तुझ्याशिवाय जगू शकत नाही हेही जाणतोस. तू गेल्यावर आम्ही काय करायचे? कोठे जायचे? कोणाच्या तोंडाकडे बघून दिवस काढायचे? तुला येथून जाताना पाहून आमची हृदये विदीर्ण झाली आहेत. पालन करणाऱ्या मातांना दुःखद अवस्थेत सोडून जाणे हा पुत्राचा धर्म नाही. कुमाराला हृदयाशी कवटाळून त्या एकसारख्या रडत होत्या. पुत्रवियोगाच्या कल्पनेने त्या मूर्छित झाल्या. कुमाराने त्यांना शुद्धीवर आणले. त्यांची कशीबशी समजूत काढली. त्यांना आपल्याबरोबर नेण्याचे मान्य केले. तेव्हा कुठे त्या शांत झाल्या. ते पाहून शिवगणांनाही हायसे वाटले. कृतिकांनी निघण्याची तयारी केली. कुमार त्यांच्यासह रथावर चढला आणि पार्षदगणांसह आपल्या पित्याकडे निघाला. त्याच्याबरोबर अत्यंत वेगवान रथात बसून नंदिकेश्वर निघाला. अन्य शिवगणही द्रुतगतीने निघाले. थोड्याच वेळात ते कैलास पर्वतावर पोचले. त्याच्या आगमनाचे वृत्त कळताच तेथील वातावरण उत्साहाने भरून गेले. शंख, भेरी आणि नानाविध मंगलवाद्यांच्या निनादाने दशदिशा दुमदुमल्या. देवांनी तर मोठा उत्सवच केला. कुमाराच्या स्वागतासाठी राजमार्ग सजवण्यात आला. नगर रत्नांनी शृंगारण्यात आले. विष्णू आदी देवता आणि महर्षींना बरोबर घेऊन शिवजी कुमाराला भेटण्यासाठी निघाले. लक्ष्मी आदी तीस मुख्य देवस्त्रियांना घेऊन पार्वतीही त्यांच्या समावेत निघाली. वीरभद्रादी मुख्य गणही त्यांच्याबरोबर होते. ते सर्वजण वाद्यांचा गजर करत होते. शिवजींचा आणि कुमाराचा जय जयकार करत होते. अप्सरा सुंदर वेशभूषा करून नृत्य गायन करत होत्या. सूर्यासारख्या तेजपुंज कुमाराला पाहून सर्वांनाच परम आनंद झाला. अप्सरांनी आणि शिवगणांनी त्यांना नमस्कार केला. तेव्हा त्यांच्या चारही बाजूंना उभे राहिले. मी, विष्णू, इंद्र व अन्य देवांनी त्यांना प्रणिपात केला. त्याच वेळेस गिरजा आपल्या सख्यांसह तिथे आली.
तो सोहळा पाहून तिला फारच प्रसन्न वाटले. कुमाराला पाहून तिचे अंतःकरण प्रेमाने उचंबळून आले. शिवजींची अवस्था काय वर्णन करावे. त्याला पाहून त्यांचे हृदय भरून आले. डोळ्यात आनंदाश्रू तरळले. शिवपार्वतीला पाहून स्कंद रथावरून खाली उतरला. त्याने दोघांना साष्टांग नमस्कार घातला. शिवजींनी त्याला प्रेमाने हृदयाशी धरले. त्याच्या मस्तकाचे अवग्राण केले. पार्वतीनेही त्याला हृदयाशी कवटाळले. त्याचे मुख कुरवाळले. तिचा आनंद गगनात मावत नव्हता. त्याला कुठे ठेवू आणि कुठे नको असेच तिला झाले होते. तिने त्याला स्तन्य दिले. देवस्त्रियांनी त्याला ओवाळले. त्याच्या आगमनार्थ निरनिराळी वाद्ये वाजू लागली. ऋषी वेदघोष करू लागले. गंधर्व सुस्वर गायन करू लागले. शिवजींनी त्याला आपल्या मांडीवर बसवले. त्यावेळी ते फारच शोभून दिसत होते. त्यांच्या मुखावरील प्रसन्नता पाहून सर्वांनाच आनंद वाटत होता. कुमाराला घेऊन शिवजी आपल्या मंदिरात गेले. त्यांच्या आज्ञेने कैलासावर मोठा उत्सव सुरू झाला. त्यासमयी देव आणि श्रेष्ठ मुनींनी शिवपार्वतीची स्तुती केली. कुमार शिवजींच्या मांडीवर बसून त्यांच्या गळ्यातील वासुकी नागाशी खेळू लागला. ते पाहून भवभवानीला खूपच कौतुक वाटले. त्यांनी त्याच्या सर्वांगावरून प्रेमाने हात फिरवला, त्याचे मुके घेतले. त्यानंतर शिवजींनी लौकिक आचाराला अनुसरून कुमाराला रत्नखचित दिव्य सिंहासनावर बसवले. सर्व तीर्थातून भरून आणलेल्या शंभर रत्नजडित घटांतील पवित्र जलधारांनी वेदमंत्राच्या घोषात त्याला स्नान घातले. तेव्हा त्यांना फारच समाधान वाटले. त्या शुभप्रसंगी श्रीहरींनी स्कंदाला रत्नांनी मढवलेला मुकुट, बाजूबंद, वैजयंतीमाला व चक्र दिले. शिवजींनी त्रिशूळ, पिनाक धनुष्य, परशु, शक्ती, पाशुपत, बाण, महासंहारक अस्त्रे आणि परमविद्या दिली. मी यज्ञोपवीत, वेद, गायत्री मंत्र, कमळ, ब्रह्मास्त्र आणि शत्रुनाशिनी विद्या दिली. इंद्राने वज्र आणि ऐरावत दिला. वरुणाने श्वेतछत्र आणि रत्नमाला दिली. सूर्याने मनोभावाने जाणारा रथ आणि अभेद्य कवच दिले. यमाने आपला दंड दिला. समुद्राने अमृतकुंभ दिला. अग्नीने मोठ्या प्रीतीने आपल्या पुत्राच्या पुत्राला महाशक्ती दिली. नैऋतीने आपले शस्त्र आणि वायूने वायव्यास्त्र दिले. कुबेराने गदा दिली. ईशानाने त्रिशूळ दिला. इतर देवांनीही अनेक शस्त्रे आणि भेटवस्तू दिल्या.
कामदेवाने कामास्त्र, गदा आणि आपली विद्या दिली. क्षीरसागराने अमूल्य रत्ने आणि श्रेष्ठ रत्ननुपूर दिले. हिमालयाने दिव्य भूषणे आणि वस्त्र दिले. गरुडाने त्याच्या सेवेसाठी आपला चित्रबहर नावाचा पुत्र दिला. अरुणाने ताम्रचूड नावाचे बलवान चरणायुध दिले. लक्ष्मीने दिव्य संपत्ती आणि मनोहर हार दिला. सावित्रीने संपूर्ण सिद्धिविद्या दिली. देवस्त्रियांनी अनेक उपयुक्त वस्तू दिल्या. तेव्हा परम ऐश्वर्याने संपन्न झालेल्या कुमाराला पाहून पार्वती धन्य झाली. तिने त्याला चिरंजीव केले. अशा प्रकारे त्या समयी कैलासावर फार मोठा उत्सव झाला. वातावरण आनंदाने भरून गेले. त्या मंगल प्रसंगी महाप्रतापी रुद्र सर्व देवांना उद्देशून म्हणाले, हे श्रीहरी, हे ब्रह्मन आणि देव हो, तुम्ही माझ्या पुत्राचे फारच कौतुक केले, त्याबद्दल धन्यवाद. कुमाराची भेट झाल्यामुळे मीही अतिशय आनंदात आहे. तुम्ही माझ्याकडून इष्ट वरदान मागून घ्या. ते ऐकून सर्वांची मने सुखावली. विष्णू आदी देव म्हणाले, महादेव, तारकासुराच्या वधासाठीच कुमाराची उत्पत्ती झाली आहे. आम्ही आत्तापासूनच युद्धाच्या तयारीला लागणार आहोत. तुम्ही कुमाराला तारकासुराचा वध करण्याची आज्ञा द्या, त्यामुळे सर्वांचे कल्याण होईल. ते ऐकून शिवजींचे हृदय दयार्द्र झाले. देवांची प्रार्थना मान्य करून त्यांनी कुमाराला तशी आज्ञा दिली. तेव्हा विष्णू आदी सर्व देव त्याला घेऊन निघाले. कैलासावरून बाहेर येताच श्रीहरींच्या आज्ञेने त्वष्ट्याने तेथेच एका पर्वतावर रमणीय नगर रचले. त्यात कुमाराला राहण्यासाठी अतिशय मनोहर महाल बांधला. त्याचा परिसर फारच विलोभनीय होता. त्या महालात एक श्रेष्ठ सिंहासन होते. श्रीहरींनी कुमाराला त्या सिंहासनावर बसवले. सर्व तीर्थांच्या जलाने त्याला अभिषेक केला. त्याला ब्रह्मांडाचे अधिपत्य दिले. नंतर देवांनी आणि ऋषींनी त्याची पूजा केली. त्याला नमस्कार केला आणि अनेक स्तोत्रांनी त्या सनातन शिवरूपाला प्रसन्न केले. अध्याय पाचवा समाप्त.